नमस्कार मंडळी, तुम्हाला कधी जाणवलं आहे का, घरात सर्व सोयी असल्या, पैसा असला, नोकरी व्यवस्थित असली तरीही घरात शांती नसते. काही लोक म्हणतात सगळं आहे हो, फक्त समाधान नाही. घरात पैशांची चणचण नसते तरी अचानक खर्च वाढतात. नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, मुलं ऐकत नाहीत, आजारपण सतत त्रास देतात. कधी तुम्हाला असं वाटलंय का की जणू काही अदृश्य शक्ती तुमच्या आयुष्याला खेचून खाली नेत आहे? म्हणजे वर जायचा प्रयत्न तर तुम्ही करताय, परंतु काहीतरी असं आहे ज्यामुळे आपली प्रगती होत नाही. तर मंडळी, ह्यासाठी स्वामी समर्थ असं सांगतात की आपल्या घरातल्या अशा काही वस्तू असतात ज्या तुमच्या घराला मंदिर नाही तर स्मशान बनवतात. आणि जर त्या वस्तू घरात ठेवल्या तर त्याचा परिणाम फक्त पैशांवर नाही तर आयुष्यावर, आरोग्यावर आणि आपल्या सुखशांतीवर सुद्धा होत असतो. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या अशा 3 वस्तू धोकादायक ज्या घरात राहिल्या तर गरिबी येईल, घरात वाईट प्रसंग आणि अगदी अकाली मृत्यूलाही त्या वस्तू आकर्षित करतात. आणि आपण पाहू या वस्तू घराबाहेर काढल्यानंतर जीवनात कोणते सकारात्मक बदल होत असतात. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण हे ज्ञान तुमचं आयुष्य बदलू शकतं. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण मलाही समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर मंडळी, सर्वात पहिली वस्तू म्हणजे तुटलेली मूर्ती किंवा भग्न देवतांचे फोटो. स्वामी समर्थ स्पष्ट असं सांगतात की देव नेहमी संपूर्णतेत असावा. म्हणजे जर घरातल्या देवघरात किंवा कपाटात तुटलेली मूर्ती, भग्न फोटो, रंग उडालेल्या प्रतिमा किंवा डोळे हात मोडलेली मूर्ती असेल तर ते घरात नकारात्मक वाईट शक्तींना आकर्षित करतं. हे वातावरण स्मशानासारखं थंडगार आणि ओसाड करतं. तुटलेली मूर्ती हे देवतेची ऊर्जा धारण करू शकत नाही, त्यामुळे आशीर्वादाऐवजी आपल्या आयुष्यात अजून अजून अडथळे निर्माण होतात. आता हे सगळं होऊ नये यासाठी आपण कुठले उपाय करावेत हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, जर अशा मूर्ती तुमच्या घरात असतील तर काय उपाय करावा? तर या मूर्ती कधीच तुम्ही घरात ठेवू नका, असे फोटो तुम्ही घरात कधी ठेवू नका. योग्य विधी करून नदीत, समुद्रात किंवा पिंपळाखाली त्यांना विसर्जित करा. नवी मूर्ती किंवा फोटो घरात आणताना तिला गंध, अक्षता आणि नैवेद्य अर्पण करून त्याची व्यवस्थित घरात सागरसंगीतपणे स्थापना तुम्ही करा. जुन्या मूर्ती जर इको फ्रेंडली असतील तर त्या तुम्ही जमिनीमध्ये खड्डा करून पुरून ठेवू शकता. दुसरं म्हणजे तुटलेला झाडू किंवा झाडू पाठीमागे ठेवलेला कचरा.
झाडू हा स्वच्छतेसाठीचं साधन नाही तर लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळे स्वामी समर्थ असं सांगतात की झाडू म्हणजे घरातली संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करणारी शक्ती. पण जर तोच झाडू तुटला, मोडला किंवा घराच्या कोपऱ्यात वाकडा तिकडा पडून राहिला तर ती शक्ती उलटी होऊन गरिबी, वाद आणि दुर्दैव आणत असते. विशेषतः स्त्रियांना लक्ष ठेवण्याचा सल्ला म्हणून स्वामी समर्थ असं सांगतात की झाडू नेहमी उभा ठेवू नका आणि तुटलेला झाडू घरात जपून अजिबातही ठेवू नका. झाडू फक्त झाडण्याचं साधन नाही तर मा लक्ष्मीचं ते प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही जेवढा त्याचा व्यवस्थित सांभाळ कराल, माता लक्ष्मी तेवढ्याच आपल्यावर प्रसन्न राहतील. आता ह्यावर उपाय काय करायचा तर तुटलेला झाडू लगेचच घराबाहेर टाकायचा. आता घराबाहेर म्हणजे दारासमोर फेकू नका. नवा झाडू घेतल्यावर त्याला हळदीचा शिडकावा करून देवी लक्ष्मीचं स्मरण करा. झाडू कधीही रात्री वापरू नका, कारण रात्री झाडण्याला लक्ष्मी निघून जाते असं पहिल्यापासून पुराणानुसार मानलं जातं. बऱ्याचदा आपण रात्रीही झोपायच्या अगोदर झाडू मारत असतो, कृपया तसं करू नका. तिसरी वस्तू म्हणजे मृत्यू, शोक किंवा नकारात्मक प्रसंगी वापरलेल्या ज्या वस्तू असतात त्या. अनेक वेळा आपण शोककाळात वापरलेले कपडे, काळी वस्त्र, अंत्यसंस्कार प्रसंगी वापरलेल्या वस्तू घरात जपून ठेवत असतो. पण स्वामी समर्थ असं सांगतात, या वस्तूमुळे दुःखांची ऊर्जा आपल्याजवळ साठलेली राहते. त्यामुळे घरात त्या राहिल्या तर वातावरण शोकमग्न होतं, नकारात्मकता वाढते आणि अकाली मृत्यूचं छायाचित्र घरात पसरतं. त्यामुळे अशा वाईट प्रसंगी वापरलेले कपडे किंवा त्या वेळी वापरलेल्या वस्तू आपण लगेचच टाकून द्यायच्या आहेत. यावर उपाय तर ह्या आत्ता सांगितल्याप्रमाणे अशा वस्तू ताबडतोब घराबाहेर काढाव्यात. शक्य असेल तर गरजूंना दान कराव्यात किंवा मग पवित्र ठिकाणी नेऊन ते व्यवस्थित विसर्जित कराव्यात. घराची शुद्धी करायला गंगाजल शिंपडावं किंवा धूप दीप लावावं. फक्त एक काळजी घ्या, त्या वस्तूंमुळे प्रदूषण होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायला हवी. मंडळी, आता ह्या तीन वस्तूंचे नेमके दुष्परिणाम काय होतात हे आपण व्यवस्थित कथानकांच्या माध्यमातून पाहूया. एकदा एका भक्ताच्या घरात सतत भांडणं व्हायची, पैशांचं नुकसान व्हायचं आणि घरात कुणीही सुखी नव्हतं. स्वामी समर्थाच्या भक्तानं एकदा त्याला विचारलं की तुझ्या देवघरात तू पाहिलंस का तुटलेली मूर्ती ठेवली आहेस?
भक्तानं मूर्ती विसर्जित केली मग आणि घरात शुद्धीकरण केलं. म्हणजे त्याच्या स्वामी भक्ता मित्राने त्याला सांगितलं की तू देवघरात एक भग्न मूर्ती ठेवली आहेस. मग त्यानं ती मूर्ती विसर्जित केली आणि घरही शुद्ध केलं. काही दिवसांनीच घरातलं वातावरण बदललं, मुलांमध्ये प्रेम वाढलं आणि पैसाही टिकू लागला. ह्या कथेतून आपल्याला असं स्पष्ट होतं की खरंच आपण जर नकारात्मक वस्तू घरात ठेवल्या तर घराला ते स्मशानासारखं बनवतात. म्हणजे आपल्या घरावर सतत एक वाईट एनर्जी आपल्याला अनुभवायला येते. घरात प्रसन्न वाटत नाही, सुखी आनंदी असं वाटत नाही. घर सुखी असलं की आपल्याला लगेच ते जाणवून येतं, आपलं मनही त्यावेळी प्रसन्न राहतं. त्यामुळे मंडळी लक्षात ठेवा, देवाचं घर कधीही स्मशानासारखं नसावं. स्वामी समर्थ सांगतात, घर हे देवालयासारखं पवित्र असावं, तेव्हाच तिथे लक्ष्मीचा वास होतो. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे या 3 वस्तू म्हणजेच तुटलेली मूर्ती, तुटलेला झाडू आणि शोककाळात वापरलेल्या वस्तू जर अजूनही तुमच्या घरात असतील तर ताबडतोब त्यांना घराबाहेर काढा. आजचा हा उपाय जर तुम्ही केलात किंवा तो आजच करा तर घरात सुख, शांती, प्रेम, आरोग्य आणि समृद्धी नक्की येईल. स्वामी समर्थ महाराज की जय. सांगितलेले उपाय आवर्जून करा. धन्यवाद.